आईस्क्रीम नाही इथं, ही खायचं, ही भाजीपाला आणलाय मित्रांनो. आता गेलतो भाजीपाला आणायला, भाजी. बरं बरं, जेवण करायला बसलोय मित्रांनो. इकडं प्रियंकाने बघा इथं गाजर, कांदा.
आज बरं झालं आला आला.
नाही नाही, गेलाय, जेवला, झोपला ना आलाय.
बाकी काय नाही, जाऊ दे. मित्रांनो, ही एक भरणी गच्च भरली, ही खाल्ल्या घरी मी चालवली. या पूजाला देतो ही आणि इकडं प्रियंका भरण दुसऱ्या.
त्याच्यासोबत मी लग्न करेन.
हा, आणि तुझी काय अट आहे पोरे?
लक्षात आलं असं एडिटिंग करतोय, सकाळपासून एडिटिंग करतोय इथं. तर मेजर गेलाय पुण्याला आणि सकाळी मी ब्लॉग बनवला आणि डायरेक्ट खाल्ल्या घरी आलो, 1 वाजता आलोय. म्हणलं आता इथं येऊन थोडं एडिटिंग करावं. जे कंटाळा आला, जे झोपलो, तुम्हाला सांगतो 6लाच उठलो, डायरेक्ट 6ला उठलो. आता हे पूर्ण एपिसोड केला आहे, छोट्या मुलांचा आहे. त्यामध्ये ओम, राधू, मनाली ही आपली सारी छोटी फॅमिली. आणि आता संध्याकाळ पांडू ह्याच्यावरती संगीत टाकून 5 मिनिटाचं झालं आहे, 5:21 एवढं मिनिटाचं झालेलं आहे पूर्ण केलेलं एडिटिंग ही बघा. इकडं बघा. बायको बायको भेटण्यासाठी किती प्रयत्न करायला लागतात. ओम कृष्णाने छान एडिटिंग केली. तू कधी आला?
उशीर झाला.
हे राहिला होता तिथं आमच्याच बरोबर, रात्री निघाला होता. पण मी म्हणलं की अंधार इंधारच येऊ नको, त्या मित्रानं त्याला तिथंच थांब म्हणलं, दाजीला सांगितलं, मग थांबला आणि सकाळी आला वाटतं. किती वाजता आला?
सकाळी 1 का 1:30 वाजता, 1:30च्या आसपास आलो.
हा का, झोपला आल्यापासून. तर लाईव्हमध्ये दाखवतो घरामध्ये अजून काय चालू आहे. आता चला पलीकडल्या घरी जातो. आता काय माहिती आहे का, सकाळपासून पोरं पण हिथंच आहेत. आता इकडं पण कोणच नाही, पूजा पण नाही, खाली गेली वाटते. चला खाली. कुठं आहेत? आणि रात्री जी जिंतीवरून आलो, राधा आणि ओमला हिथंच ठेवलेलं आहे, ती हिथंच आहे ती. हो, लका लका ज्यान तर हिथंच आहे सारं.
मग कुठं जाणार या?
लका लका. मला बरं नाही, थोडं कणकणी आलं पण झोपलो, आता बरं वाटायला लागलं.
लेकरं आजारी पडले की तुम्ही बी आजारी पडता.
नाही, आता बरं आहे. काय बरं, बाप्पा कुठे आहे? बाप्पा आला नाही?
पालेभाज्या आणायला गेला.
आलाय का? ए, आत का शिरलाय तू बाहेर?
खायला घेऊन शिरलाय, ते कुणाला द्याय नाही खायला.
बरं, काय केलं सकाळ झालं त्याने?
काय नाही, कामच करतोय सकाळ.
करमलं का?
करमलं कामात.
चला तिकडले आता घरी.
आता तुम्ही दुपारपासून येताय आम्हाला.
अहो, मीच येऊन इथं झोपलो. मी किती वाजता झोपलोय?
वाजता.
उठलो कधी?
बघा, 6 वाजता.
6 वाजता उठलो, असं एडिटिंग करायला बसलो ना.
हा.
राधू, रात्री आलेली आहे नाही तू इकडं? मम्मीची आठवण येते नाही दुर्गाची?
आताच फोन आलता मम्मीचा.
आलता का? काय म्हणले?
नाही म्हणते तेव्हा ते.
लाईव्ह लाईव्ह.
हा.
राधिका नाही. दुर्गा कट करते फोन.
हा का? गुड, चला.
पाणी द्या.
बर बर, देतो पाणी. काय लय मोठं काम लाव बरं म्हणली. ओ म्हणली नाही, वा काढा गेली गाला. तर पप्पा पण पुण्याला गेल्याला आलाय, स्टेशनला पांडव आणायला गेलाय कुठं. आणि चला, आता मी काय करतो, ही गँग घेऊन जातो तिकडल्या घरी, कारण रात्री ही तिथं होती मुक्कामाला हे. आ आ
फोन आला प्रियंका ताईंचा.
काय म्हणते बघ.
हॅलो.
हॅलो हॅलो हॅलो.
हा, येतोय की आवाज.
हा हा, काय म्हणते?
अहो, म्हणलं कधी येणार आहे?
हा, झालंय माझं, निघालोय मी इथून.
लेकरांना भात केला, मनालीला भात आवडतो म्हणून भात निरलाय.
जाणार.
बर बर बर, ठीक आहे.
चल गं मावळे, चल. ए, तू इकडे
हा.
डबा आणा येताना भांडी.
त्याला.
हा पूजा, ते डबा दे का राधूच्या शाळेचा. चला तिकडल्या घरी आता. मी लेकरं घेऊन जातो वहिनी समजे.
ह्यांचं बँक पाडू द्या.
चला.
बसता बसता पडली हसत.
ए चला, गाडी कर, चला, जावा जावा, गाडी पशी जावा.
मी बसता बसता पडली हसत हसत.
ए, हाणलं लावू नाही.
गुड्डा, जा तिकडे.
यो.
लय वाया केली माझी ताई.
जा की कृष्ण आहे ओम.
त्यांनाच हाणतंय दोघं ते. हे, चल इकडे मग.
तिकडे तिकडे बघ ना.
आमची माया बघितली.
गँग घेऊन आलोय बघा. आता तिथं माऊली पिवड्या राहिले फक्त.
एवढं का ओरडतोय?
चला, बघितले.
काय कुठे आता?
हा, आता एवढी गाडी बसतात होय. दुग्या माऊली माझा एकटा दिवसभर खेळतोय, कोणच नाही तिला सोबत, बघितलं का?
काय झालं चालायला?
माझे डोंगे मिळाले.
चला, दे ह्यांना खायला. काय केलं या?
कपडे गाठते लय मस्त गाठली.
हा, ही तर माग लागून आलाय, अंग टाकू टाकू गाडीला आडव झोपायचा. काय केलंय ह्यांना?
भात केलाय हो.
पहिलं दे भात खायला समध्यांना, बसव लाईनीने.
मनालीला लय आवडतं ते कुठे आहे?
म्हणाली चला, मस्त मसाले भात केलाय, लाईनीने बसून खावा. हा, आणि परत त्याला मग जेवण करायचं संध्याकाळ झोपताना. आता ती खावा, चला.
पप्पा,
डुग्या मामा माझं बरं आहे करा आता डुग्याला.
पप्पा, मी उद्या पेपर घेता ना?
हा. हा, घेतात पेपर. चला या इकडं.
तुम्हाला खायचं का?
दाखव.
मी आणखी उघडलाच नव्हता.
त्याच्यासाठी सरप्राईज.
उघडलाच नव्हता. टमाटच नाही हो, पण ह्याला बटाटा आणि टमाटा नाही.
बघा मित्रांनो, असं केला नाही
मला माझ्या आवडीची चीज नाही त्याच्यात. मला जे आवडत नाही ती
मसाले भात बघितलं का?
टमाटा
प्रियंकाने केलाय.
सामान बटाटा सामान भाजी नव्हतं म्हणा.
वाटाणा बटाटा, हे बटाटा टाकला नाही होय? बटाटा नाही होय?
मनाला असं वल्ला भातला आवडतो.
हा का?
<laughs>
मला.
मला आज स्पेशल काहीतरी जेवण बनवूया.
मी खायला मागं करते मिठाचं.
खरवांग कर.
हा, आणखी?
बरं, काय काय आणायचं मला सांग. क्रीम नाही इथं, ही खायचं, ही भाजीपाला आणलाय मित्रांनो.
अयो, दुखतंय रे बाबा कृष्णा.
आता गेलतो भाजीपाला आणायला, भाजीपाला एवढा आणलाय हो का. बटाट, कुठं लसूण, वांगी, डोबी मिरची, वाटाणा, ही काकडी, इकडं गाजर, बीट, कंस आणले.
काढायला वेळ लागल आता, तोंड पण झाल्यावर काढायला लागल.
ते कंस भाज पोरांना.
भाजायचे नाही, उकडायचे.
एवढी आहे 1000 रुपये हो का. गवार, मिरची, लसूण, टोमाटा, काकडी समजा आणलं ह्याच्यामध्ये.
कोथमीर आहे काय त्यात?
हा, कोथमीरच नव्हते त्याकडे.
कोथमीर आहे? का हो?
बरं, कोथमीर आणतो मी जाऊन दुसरीकडनं. एक काम कर, मी आता हे आणतो, मसाला आणतो.
कोथमीर पाहिजे होती मला म्हणलं.
मसाला बनवलाय ना, तर हिच्या मावस बहिणीकड मसाला बनवायला दिला होता बघा.
हा बघ, विकतचं नाही परवडत, असंच परवडत.
तर घरगुती मसाला बनवलाय. किती भरलाय म्हणली ती?
आणि 2 किलो का काहीतरी भरलाय.
बरं ठीक आहे, त्यांचं पेमेंट करतो आणि घरगुती मसाला घेऊन येतो.
तिथं घ्याय बघा की हिजी हिजी
काय रे, काय रे, बाट्या बाट्या काय? हा, the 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 स स स the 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 हा हा द घे घे.
बाबू नाक भरलं, नाक भरलं.
खाते पकड.
तर मसाला घेऊन येतो बघा जाऊन, मी काजलला कॉल करतो.
डोळ्याचं बाळा
पप्पा.
ही घरगुती मसाला मित्रांनो घेऊन आलो आता. हिच्या सख्या मावस बहिणी माया मेहुणीने बनवलेला.
लय झालं.
तर ती म्हणली परत सांगते दाजी पैसे किती झालेत काय. ती म्हणली मी बनवून देते, नका बाहेरचा वापर.
तुम्ही मला सांगितलं पण नाही होय.
तर 2 किलो जवळजवळ, 1.75 किलो. हे बघा, बघितलं बघा.
तिने दुपारी फोन केला, मला माहित झालं.
मी आधी सांगून ठेवलं होतं तिला, हिला काहीच माहीत नव्हतं.
मला नव्हतं माहिती सांगितलं.
मग मंडईमध्ये ती सासू बसते ना, सासूचं आणि माझं बोलणं झालं, तर ती म्हणली मी करून देते तुला. मग ती काजलने कॉल केला मला.
हा सांग.
तर बघितलं का, असा हे घरगुती मसाला आहे.
लय दिवस जाईल आता.
आता काय करू, ह्यातला हे कर, निम्मा खाल्ल्या घरी दे.
हा तिथलं पण संपलं अर्ध.
हा हां, खाल्ल्या
आत्याने पण मिरच्या आणल्या, पण करणं आहे ना ह्यातलं द्यावा.
कर ना. हां, मग ह्यातला दे. तर आता घरगुती मस्त मग मटणाची भाजी फिजी चांगली.
बाहेरचं जसं टाकून चव होत नाही तसं काय.
पोरं काय करते? पोरं बघितलं TV बघितलं आपल्यासाठी. हा, ही चालवलं होतं भरून, पण हे पिशवीत कसं तरी वाटतं म्हणून म्हणलं तुझं तू दुसरं भर. हे अख्खी भरणीच घेऊन जातो. हे भरणी भरून चालवली मसाल्याची. ते जाऊ का? मेजरचा कॉल आलता, आलाय ते. गुढी तर झोपली बघा. चला.
आपल्या घरी आलो बघा आता फायनली. आणि पांडव घेऊन आलाय बाप्पाला. तो उशीर का केला?
गाडी उशीर झाली.
हा.
गाडी उशीर झाली.
गाडी हुकली घेतली आहे भावाच्या गाडी. काय म्हणला दादा?
फर्स्ट क्लास जेवण वगैरे केलं आणि झोपून
हा.
निवांत झोपला आणि झोपून आलाय.
गेलो. आणि बरं झालं आला आला लावला होता.
काय नाही, गेलाय, जेवला, झोपला ना आलाय.
बाकी काय नाही, जाऊ दे.
फिरवलं फिरवलं गेला त्यांनी पुण्यात मला.
होय ना?
पोलीस चौकीला नेलं.
हा.
आता म्हणलं टाकतो का मला जेलमध्ये? म्हणलं नाही, चौकी दाखवाय आणली पोलीस चौकी दाखवली.
तो मिलिटरी दाखवायची असते त्याला.
तिथं मग ते आम्हाला टाइम नव्हता इतका. त्यांनी मग पोलीस चौकी दाखवली. म्हणला हे माझं टेबल आहे, इथं असतो म्हणला मी.
हा.
आणि असं असं काम माझं असतं दाखवलं. फर्स्ट क्लास फिरलो तिकडं मॉलमध्ये फिरवलं त्यांनी. मटण आणलं होतं काकीने, जेवण वगैरे बनवलं, जेवण केलं.
हा.
आणि स्टेशनला सोडवाय आला.
अन्न होतं का?
आणलं होतं. गाठपल्ली परत अजून तेवढ्यात पांड्या न्यायला बा दौंडला आलता डायरेक्ट मला न्यायला दौंडला.
दौंडला गेलता का तू?
हा.
दौंडला गेला.
गाडी शिकलो.
इथं आलता.
आईला.
बरं पुण्यात म्हणलो नाही मी.
नाही म्हणतोय की ते पण म्हणतोय काय. बरं ठीक आहे, चला वहिनी, तिकडल्या घरी जायचं आता. जेवण हे केलंय मस्त पाहिजे.
दोन लिंब आता ह्याच्या फ्रीज मधले चोरल्यात म्या.
पोरं झोपले ते.
अयो, चोरले चोरले.
दोन लिंब आधी मागाशी टाकले काढून मी फ्रीज मधून बॅगेत भरल्यात म्या.
लिंब आणल्यात मी तिथं. आता भाजीपाला भरलाय बाबा 700-800 रुपये. हा, मग बाप्पाला आता घेऊन देतो तिकडल्या घरी.
गेले की सरबत करायचं आहे.
अहो, इथं बर्फाचं बरफ.
तर फायनली बाप्पाला घेऊन आलो तिकडल्या घरनं.
हाय.
हा, आता इथं निवांत.
इथं मला कसं वाटतं आता सांग विचार.
कसं वाटतं रे तुला इथं?
इकडं मोकळं मोकळं वाटतं जरा.
दडपण नाही ना?
हो, पांड्याचे मग पूजेच्या फ्रीजमधून दोन लिंब चोरून आणल्यात.
लिंबू आणलेत की मी, त्याला लिंब लागतात.
आता सरबत करायचे.
सर्वात नाही, मगाच लिंब मी आणले ती. वहिनी करमलं का तिथं?
मी हिला विचारते, आम्ही कधी जायचोय?
तुम्ही उद्या नाही जाणार?
मग ती म्हणते मला नाही माहित. नाही माहिती मला.
तिला काय माहित अहो.
ह्यांनी सांगितलं तर मला माहित नाही, सांगितलं कुठलं होणार.
चल मस्त पैकी हे केलं आता. हो, कणस पण आणलेत आता भाजून खायचे ते. बघितले प्रियंका ह्याला मसाले भात, बाजरे भाकरी, पापड, वांग असं दिलं. दोघं जण जेवतो गाड्या आता, झोपतो निवांत. नाही रे बाप्पा, लय कंटाळा.
लय झोप लागली मला तर. इतका कटाळा आलाय. भात काढून दे.
त्यांच्या आवडीचा भात आहे.